छान छान
छान वाटतंय.
छान छान वाटतंय.
छान वाटतंय. छान वाटतंय. हो.
धन्यवाद.
ज्यांनी आम्हाला फळं दिले त्यांचा धन्यवाद.
आम्हाला केळ दिले याला.
एक सण जेव्हा एकत्र येतात, आपुलकीची माणसं एक क्षण जेव्हा हसतात, लहानग्याची गाल आणि एक विचार, समाजासाठी आपण काहीतरी दिलं पाहिजे या हेतूने खाऊ वाटपासाठी आलेल्या मान्यवरांचा स्वागत विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात केले. मिलाप मित्र मंडळाच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष दादा मुल्ला यांच्या पुढाकाराने ईद-ए-मिलादुन नबी आणि गणेश उत्सवाचे औचित्य साधून मार्डी येथील आश्रमशाळेत शालेय विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटपाचा सोहळा पार पडला. ज्याच्या चेहऱ्यावर रोजच्या जगण्याची झळ आहे, त्याच लहान चिमुकल्यांच्या गालावर आज आनंदाचे हास्य उमलत होतं. एखादं केळ हातात घेऊन आश्चर्य आणि आनंदाने डोळे विस्फारलेली ती नजर जणू विचार करत होती, हे खरंच माझ्यासाठी आहे का? त्या क्षणी कोण म्हणेल की आनंद फक्त मोठ्या गोष्टीमध्ये असतो? तो तर अशा छोट्याशा कृतीमध्ये असतो, जिथे एक केळही एखाद्या मुलाच्या चेहऱ्यावर हसणं घेऊन येतं.
Thank you. Thank you.
ज्यांनी आम्हाला केळी दिले त्यांना thank you.
Thank you.
ज्यांनी आम्हाला केळी दिले त्यांना thank you.
Thank you. एक Number मस्त आहे.
जे काही महामानव यांच्या जयंत्या आहे झाल्या, त्या सर्व जयंतीमध्ये त्याने सामाजिक कार्य म्हणून, सामाजिक बांधिलकी म्हणून सातत्यानं खाऊ वाटप, सरबत वाटप, रसा ऊसाचा रस वाटप असे विविध कार्यक्रम त्यांनी आतापर्यंत घेतलेले आहेत. त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्य त्यांनी आतापर्यंत करत आलेले आहेत. आज ईश्वराचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण जगभरामध्ये ईद-ए-मिलाद हा मोठ्या प्रमाणात सण साजरा केला जातो. आणि त्याचबरोबर गणेश उत्सव म्हणून आपण पूर्ण भारतभर हा मोठ्या प्रमाणात सण साजरा करतो आणि हे दोन्ही सणांचं औचित्य साधून मि मिलाप मित्र मंडळ या ठिकाणी फळ वाटप आणि खाऊ वाटप याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी सर्व मान्यवरांच्या वतीनं आणि माझ्या व्यक्तिशः माझ्या वतीनं त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आपण समाजामध्ये प्रेरणा देता चांगले कार्य.
खाऊ वाटपाला सुरुवात होण्याआधी छोट्या निरागस चेहऱ्यांनी सभागृह भरलं होतं. मान्यवर आपलं मनोगत मांडत होते आणि चिमुकले कान देऊन ऐकतही होते. पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. कदाचित त्यांच्या मनातल्या मनात एकच हाक घुमत होती, सर लवकर बोला ना, आम्हाला खाऊ द्या. ते काही बोलत नव्हते, पण त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट होतं, आज काहीतरी खास आहे आणि त्या छोट्याशा पोटात मोठं समाधान दडलेलं आहे. खाऊ वाटप झाल्यानंतर या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरील हास्य आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.
छान छान.
छान वाटतंय.
छान छान वाटतंय.
छान वाटतंय. छान वाटतंय.
हो हो.
आम्हाला
दिले ज्यांनी आम्हाला फळं दिले त्यांचा धन्यवाद.
धन्यवाद.
आम्हाला केळ दिले गेलं.
ज्यांनी आम्हाला केळी दिले त्यांना धन्यवाद. आम्हाला केळी दिले त्यांना thank you.
ज्यांनी आम्हाला केली त्यांचा धन्यवाद. आम्हाला केलं द्यायला त्यांचं मनापासून धन्यवाद.
छोट्याशा खाऊच्या पुडीतून व्यक्त झालेलं मोठं प्रेम आणि केवळ अन्न नव्हे, तर त्यातून उमटलेला आपुलकीचा स्पर्श, लहान चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं ते निखळ हास्य, त्या आनंदाचे क्षण आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून आपला सहभाग नोंदवला. एक सुंदर उपक्रम जो सणाच्या पलीकडचं माणुसकीचं खऱ्या अर्थाने दर्शन घडवतो. या प्रसंगी शिंदे गटाचे तसेच सामाजिक कार्यकर्ते शब्बीर गवंडी, माजी उपनगराध्यक्ष आयुब हबीब शेख, सतीश गिरी, आयुब शेख, नरदेव कदम, डॉक्टर सुशांत काळे, सादिक शेख, किरण पाटील, योगेश देवकर, इस्माईल मुल्ला, शिवा थोरात, शाहरुख गवंडी, प्रवीण कांबळे सह शाळेतील मुख्याध्यापक बाळासाहेब भोसले, संतोष मुळे, शरद मुळे, अनिल सोमवंशी, पत्रकार तानाजी माटे, अब्बास शेख, मुन्ना फकीर सह आदी उपस्थित होते.
या सामाजिक उपक्रमासाठी पत्रकार इक्बाल मुल्ला यांच्या प्रयत्नाने मिलाप मित्र मंडळाच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवले.
ईद-ए-मिलाद व गणेश उत्सव यानिमित्त, त्याचबरोबर आज आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जयंती दिन म्हणजेच आपण शिक्षक दिन म्हणून पण आज सकाळीच आपण साजरा केलो. या तिन्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं मिलाप मित्रमंडळ लोहारा यातर्फे तुम्हा लहान मुलांना एक सामाजिक उपक्रम म्हणून मिलाप मित्रमंडळातर्फे तुम्हाला केळी आणि खाऊचं वाटप घेण्याचा या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात येत आहे.